सर्व शिक्षक उमेदवारांना माझा नमस्कार. शिक्षक उमेदवारांसाठी आणखी एक महत्वाची जी काही माहिती आहे ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चेला घेत आहोत. मित्र हो, पंधरा मार्च दोन हजार चोवीस बघा, ही जी तारीख आहे ही सर्व शिक्षक उमेदवार आणि आपले जे सर्व शिक्षक आहेत त्यांच्यासाठी फार महत्वाची तारीख आहे. कारण हा जो पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामुळे आपला जो महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे, या विभागामध्ये फार हडकंप एक हे झालेली आहे, तयार झालेली आहे. आणि त्याचं कारणच तसं आहे की हा जो पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय आहे याचा सर्वात अधिक परिणाम जर कोणावर होणार असेल तर तो परिणाम होतो आपले जे पदवीधर शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यावर. आणि पदवीधर शिक्षक उमेदवारांची नियुक्ती जर आपण बघितलं तर गटानुसार सहा ते आठच्या गटावर केल्या जाते आणि नऊ आणि दहा साठी केल्या जाते. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक आपल्याला याच्यावर अशी चर्चा करायची आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाचा खाजगी शैक्षणिक संस्थेमधील वर्ग नऊ आणि वर्ग दहा यावर ज्या काही शिक्षक पदांच्या नियुक्त्या होतात विषयानुसार त्यावर किती परिणाम होणार आहे. आणि हा परिणाम अर्थातच मित्र हो, नऊ ज्या शाळेमध्ये नऊ आणि दहा या वर्गामध्ये विद्यार्थी संख्या कमी आहे अशा शाळांवर होणार आहे. आणि अशा किती शाळा आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्या शाळेवर जे काही नवीन नियुक्त शिक्षक होते त्यांच्यावर सुद्धा, म्हणजे नवीन नियुक्त जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यावर सुद्धा याचा काय परिणाम होणार आहे हा सुद्धा विषय आपल्याला आज चर्चेला घ्यायचा आहे. तर हा जो चौदा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय आहे या शासन निर्णयाचा सर्वाधिक परिणाम कोणत्या शाळेवर होणार आहे? तर ज्या शाळेंची विद्यार्थी संख्या, विद्यार्थी संख्येचा जो पट आहे तो दहा पेक्षा कमी आहे आणि काही शाळांमध्ये वीस पेक्षा कमी आहे. इथले जे कायमस्वरूपी शिक्षक आहेत त्यांना अतिरिक्त ठरवण्यात येणार आहे. आणि या अतिरिक्त शिक्षकांची संख्या किती आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आज बघा, हा जो विषय आहे, आजचा विषय आपला खाजगी शैक्षणिक संस्था, ज्या खाजगी शैक्षणिक संस्था अनुदान प्राप्त आहेत आणि ज्या अनुदान प्राप्त खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये वर्ग नऊ आणि वर्ग दहा मध्ये दहा किंवा वीस पेक्षा विद्यार्थी संख्या कमी आहे, अशा शाळांबाबतीत आज आपण चर्चा करणार आहे. हे इथं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि या शाळांबाबतीत चर्चा करणं फार महत्वाचं आहे. त्याचं कारण आहे की याचा जो परिणाम आहे हा परिणाम जे काही ऑलरेडी तिथं नियुक्त शिक्षक आहेत कायमस्वरूपी त्यांच्यावरही होणार आहे आणि जी नवीन शिक्षक भरती होणार आहे आपल्या शिक्षक उमेदवारांची, पदवीधर शिक्षक उमेदवारांची जी काही नवीन शिक्षक भरती होणार आहे त्यांच्यावर सुद्धा याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे हा जो मुद्दा आहे हा आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला चर्चेला काय घ्यायचं आहे, तर खाजगी शैक्षणिक संस्थांमधील ज्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत, काही टक्केवारीवर अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत, या शैक्षणिक संस्थेवर चौदा मार्च दोन हजार पंचवीस चा जो काही शासन निर्णय आहे हा काय परिणाम करतो आणि या चौदा मार्च दोन हजार चोवीस च्या शासन निर्णयानुसार अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमधील वर्ग नऊ आणि दहा चे किती शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत ते आपल्याला बघायचं आहे. कारण अतिरिक्त शिक्षक ठरल्यानंतर हे अतिरिक्त शिक्षक नवीन शिक्षक भरतीवर परिणाम करतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे हा जो मुद्दा आहे हा मुद्दा आपले जे शिक्षण सेवक आहेत, आपले सॉरी आपले जे शिक्षक उमेदवार आहेत आणि ते जे नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यांच्यावर सुद्धा याचा परिणाम. म्हणून या चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाचा दुहेरी परिणाम होतो मित्र. त्यामुळे हा जी आर प्रत्येक आपल्या शिक्षक उमेदवारांनी वाचावा असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण आजच्या सध्याच्या काळामध्ये सध्या काय झालं, गावोगावी शाळा निर्माण झालेल्या आहेत, काही किलोमीटरवर शाळा निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक शाळेमधील शाळेला विद्यार्थी संख्येचा फटका बसलेला आहे. आणि दुसरं आणखी महत्वाचं आहे की ही कॉन्व्हेंट संस्कृती, कारण प्रत्येक पालकाला असं वाटते की आपला जो पाल्य आहे तो इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये आपण त्याला प्रवेश दिला पाहिजे. आणि ह्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा ज्या अस्तित्वात आलेल्या आहेत नवीन, त्या सेल्फ फायनान्स आहेत, स्वयं अर्थसहाय्यित आहेत आणि याच्यावर शासनाचं कुठल्याच प्रकारचं नियंत्रण नाही, कारण त्याच्या ज्या काही नियुक्त्या आहेत ते संबंधित त्यांची जी बॉडी असते, ते जी जे शिक्षण संस्था असते ते शिक्षण संस्था करते, त्यामुळे याच्यावर कुठलंच शासनाचं नियंत्रण नाही. शासनाचं नियंत्रण कुठे आहे तर अनुदान प्राप्त खाजगी शैक्षणिक संस्थेवर आहे. आणि त्यावर काय परिणाम होतो या चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाचा, ते मी आता या स्क्रीनवर शेअर करतो. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. व्हिडिओ मित्र तुम्हाला आवडला जरूर माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. जर आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. तर मी आता तो जो स्क्रीन आहे तो स्क्रीन इथं शेअर करतो आणि त्याच्यावर आपल्याला आता चर्चा करायची आहे मित्र. आणि अर्थातच ही जी चर्चा आहे आपली, ही चर्चा आपण लक्षात घ्यायला पाहिजे की चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयावर सर्व चर्चा चालू आहे, कारण याचा फार मोठा परिणाम हा शालेय शिक्षण विभागामध्ये ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत त्यावर होणार आहे. बघा, शिक्षक भरती पुढे घेतलाय आपण पवित्र पोर्टल, आणि त्याच्या पुढला सर्वात महत्वाचा मुद्दा जो आहे तो या शिक्षण व्यवस्थेमध्ये शिक्षक पदांच्या निर्मितीसाठी, नवीन शिक्षक पदांच्या निर्मितीसाठी तो म्हणजे संच मान्यता असतो. या संच मान्यतेनुसारच नवीन शिक्षक पदांची निर्मिती केल्या जाते, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हा जो चौदा मार्च दोन हजार चोवीस चा जी आर आहे यांनी या संच मान्यतेवर फार मोठा परिणाम केलेला आहे. संच मान्यतेमुळे दुहेरी नुकसान असं झालेलं आहे की ज्या काही फुल टाइम पोस्ट होत्या त्या आता कंत्राटी पद्धतीने भरल्या जाणार आहेत, कारण विद्यार्थी संख्या कमी झालेली आहे. आणि ज्या शाळांची विद्यार्थी संख्या कमी झालेली आहे, वीस पेक्षा आतमध्ये आलेली आहे, तिथले सर्व कायमस्वरूपी जे शिक्षक आहेत त्यांना अतिरिक्त घोषित केलेलं आहे.
आणि त्यांना अतिरिक्त घोषित केल्यामुळे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस, पुन्हा सांगतो, पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी त्यांचं समायोजन करण्या करायचं आहे. आणि हे समायोजन जे काही नवीन शिक्षक भरतीमध्ये रिक्त जागा होत्या त्या रिक्त जागेवर होणार आहे. म्हणून नवीन शिक्षक भरतीमधल्या रिक्त जागेंची संख्या मित्र हो कमी होणार आहे, हे इथं फार महत्वाचं आहे. हे आपण आवर्जून लक्षात घ्या. म्हणजेच आता जे नवीन शिक्षक उमेदवार आहेत त्यांची नियुक्ती ही कंत्राटी शिक्षक म्हणून केल्या जाणार. हे सुद्धा इथं आणखी एक हा महत्वाचा मुद्दा आहे. बघा आता याची संख्या किती आहे, अंदाजे संख्या आपण याची बघितली तर ती संख्या मी तुम्हाला सांगतोय. संच मान्यतेच्या निर्णयानुसार माध्यमिक शाळांमधील इयत्ता नववी व दहावीच्या ज्या वर्गात वीस पेक्षा कमी विद्यार्थी आहेत तेथील शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. हा एक सगळ्यात महत्वाचा भाग आहे. बघा, मी जिल्हा परिषदच्या शाळेवर बोलत नाही, मी खाजगी अनुदान प्राप्त शाळांच्या बाबतीत बोलतो. आणि खाजगी अनुदान प्राप्त शाळांमध्ये जे काही नववी आणि दहावीचे वर्ग आहेत आणि नववी आणि दहावीच्या वर्गामध्ये वीस पेक्षा कमी जर विद्यार्थी असतील तर तिथं जे कायमस्वरूपी नियुक्त शिक्षक आहेत ते अतिरिक्त होणार आहेत आणि त्यांचं समायोजन शिक्षक भरतीमधील नवीन जागेवर केलं जाणार आहे. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. मग आता याची संख्या किती आहे तर ती संख्या आता आपल्याला बघायची आहे. बघा, त्याच्या समायोजनासाठी पाच डिसेंबर पर्यंत मुदत देण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील सुमारे सहाशे वीस शाळांमधील अंदाजे तीन हजारापेक्षा जास्त कायमस्वरूपी शिक्षक हे अतिरिक्त होणार आहेत. बघा, तीन हजारापेक्षा जास्त, एकूण संख्या तो खूप आहे. एकूण संख्या लक्षात घ्या तुम्ही, अठरा हजारापेक्षा जास्त शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. पण मी आजच्या व्हिडिओमध्ये जे बोलतोय ते फक्त नववी आणि दहावीच्या बाबतीत बोलतोय, म्हणजे दोनच वर्गाच्या बाबतीत, वर्ग नववा आणि वर्ग दहावा. कारण या वर्ग नववा आणि वर्ग दहा यावर जे नियुक्त होणारे शिक्षक असतात हे पदवीधर आणि त्यांचं व्यावसायिक शिक्षण शिक्षण हे बी एड असते आणि हे विषयानुसार नियुक्ती असते हे लक्षात घ्यायचं. म्हणून चौदा मार्च दोन हजार चोवीस चा जो जी आर आहे तो सर्वात जास्त जर त्यांनी घाला घातला असेल तर तो पदवीधर जे काही शिक्षक आहेत जे विषयानुसार नियुक्त होतात त्यांच्यावर त्यांनी घातलेला आहे, या आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे.
म्हणजेच त्यांच्या समायोजनासाठी पाच डिसेंबर ही त्यांनी तारीख दिलेली आहे. एकूण ज्या काही वीस पेक्षा कमी विद्यार्थी संख्या असलेल्या नऊ आणि दहाचे वर्ग आहेत त्या शाळा आहेत, त्या शाळा आहेत सहाशे वीस आणि या सहाशे वीस शाळांवरील जे कायमस्वरूपी नियुक्त शिक्षक आहेत त्यांची संख्या तीन हजारापेक्षा जास्त आहे, ते सरप्लस होणार आहे आणि तीन हजारापेक्षा जास्त तिथं नवीन कंत्राटी पद्धतीने शिक्षक नियुक्त केल्या जातील. आणि नियुक्त शिक्षकांचा पगार बरेचसे आपले कमेंट्स मध्ये आपले शिक्षक उमेदवार विचारतात, तर कंत्राटी पद्धतीने नियुक्त जे शिक्षक उमेदवार होत असतात त्यांचा पगार हा वीस हजार असतो मित्र. या मानधन तत्वावर त्यांची नियुक्ती केल्या जाते आणि त्यांना वीस हजार रुपये पगार दिला जातो. परंतु तिथं हे जे आहेत यांना शाश्वती नसते, म्हणजे कंत्राटी पद्धतीने जे काही शिक्षक उमेदवार नियुक्त केल्या जातील ते कायम केल्या जात नाही, हे लक्षात घ्या. कायम म्हणजे तिथं जर समजा विद्यार्थी संख्या वाढली तर पुन्हा पवित्र पोर्टल मधूनच तिथं फुल टाइम शिक्षकाची एंट्री होणार आहे. हा जो कंत्राटी पद्धतीचा शिक्षक नियुक्त तिथं केलेला आहे त्याला घरचा रस्ता दाखवला जातो. त्याला त्यांचं पुन्हा असं सांगणं असतं की तुम्ही टीईटी द्या, टीईटीच्या गुणानुक्रमे तुम्ही पवित्र पोर्टलवर जा, प्रोफाईल तयार करा, रजिस्ट्रेशन करा, तिथं मग पुन्हा एकाच दहा म्हणून तुम्हाला पाठवलं जाईल, तिथं इंटरव्ह्यू द्या, तुमच्या लेसनचं व्हिडिओ रेकॉर्डिंग होईल आणि त्याच्यानंतरच तुमच्या ते मॅनेजमेंट नियुक्त करते की नाही करते तो भाग त्याच्यामध्ये येते मित्र हो, हे इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून आत्ता माझा एक कळीचा मुद्दा आहे तो म्हणजे नऊ आणि दहा वीस पेक्षा कमी विद्यार्थी संख्या असणाऱ्या ज्या काही शाळा आहेत महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये, त्या सहाशे वीस शाळा आहेत आणि अतिरिक्त शिक्षक त्याच्यामधले किती होणार आहेत, ती तीन हजारापेक्षा जास्त अतिरिक्त शिक्षक होणार आहेत. आणि हा जो फटका बसलेला आहे मित्र, हेही लक्षात घ्या, हा शहरी भागात कमी आहे, ग्रामीण भागामध्ये म्हणजे अतिरिक्त शिक्षकांची जी काही संख्या आहे ती ग्रामीण भागामध्ये जास्त आहे शहरी भागाच्या तुलनेत. शहरी भागामध्ये विद्यार्थी संख्येचा एवढा प्रॉब्लेम नाही आहे, इतकी त्याची समस्या नाही आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये ही जी माहिती आहे ही जी मला मिळाली मी आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून एक आपण त्यावर चर्चा केलेली आहे असं मी म्हणतोय. तर पुनश्च एक मी आवाहन करेल, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला भरपूर शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो, मी आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.